श्री स्वामी समर्थ. देवश्रीची सुरुवात आज नवीन ब्रशने झाली. तिला असा नवीन ब्रश आणला होता आणि ती खूप हॅप्पी झाली. नंतर ती सगळं आवरलं आणि निघाली ट्युशनला. त्याच्यानंतर माझी कामं सुरू झाली. स्वामींची नित्यसेवा. कोणतीही सेवा करण्याच्या आधी स्वामीस्तवन म्हणावे. जसा वेळ भेटेल तशी स्वामींची नित्यसेवा करावी. सेवेमध्ये सातत्य असावी. आज केली उद्या नाही असे करू नये. स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथातील रोज क्रमशः 3-3 अध्याय घ्यावेत. आज 3, उद्या 3, म्हणजे आज 3 घेतले तर उद्या त्यापुढील 4, 5, 6 असे 3 अध्याय घ्यावेत. पहिला अध्याय हा आपले पूर्व कुकर्म नष्ट होतो आणि दुसरा अध्याय वर्तमान समृद्धी व चांगले कर्म घडण्यासाठी असतो आणि तिसरा अध्याय हा आपल्या भविष्यासाठी असतो. दर गुरुवारी या ग्रंथाचे पारायण केले तर अतिशय उत्तम. जमल्यास दर गुरुवारी या ग्रंथाचे पारायणसुद्धा करावे. स्वामी सदैव आपल्यासोबत राहतात. हे बघा, वेळेवर कपडे प्रेस केले असते तर आज एवढा मोठा डोंगर उभा राहिला नसता. काम काही अवघड नाही हो, पण वेळेवर न केल्यामुळे ते मोठं वाटू लागतं. रोजचं काम रोजच केलं की आयुष्य कसं सोपं जातं आणि ते मग अवघड वाटत नाही. त्यामुळे वेळेवर कामं करत जा. भिवू नका, स्वामी पाठीशी आहेत. श्री स्वामी समर्थ.